36 वर्षांच्या समर्पित सेवेनंतर सौ शोभना संजय शिंदे यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात पार पडलाय. शिक्षण क्षेत्रात 36 वर्षे उल्लेखनीय सेवा देत असलेल्या DS Kothari कन्या शाळेच्या उपशिक्षिका तथा नाशिक रोडच्या माजी नगरसेविका सौ शोभना संजय शिंदे यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम अत्यंत दिमाखात आणि भावनिक वातावरणात पार पडलाय. हा कार्यक्रम दिनांक 4 ऑक्टोबर रोजी श्री आनंद बँक्वेट, नाशिक औरंगाबाद महामार्ग, जुन्या जकात नाक्याजवळ NMC कमान, मानूर शिवार येथे संपन्न झालाय. कार्यक्रमाचे आयोजन संजय विष्णू शिंदे व समस्त शिंदे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. सौ शिंदे यांनी आपल्या कार्यकाळात विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, संस्कार आणि शिक्षणाबद्दलची निष्ठा रुजवली. माजी नगरसेविका म्हणून त्यांनी सामाजिक क्षेत्रातही सक्रिय योगदान दिले. नगरसेविका पदावर असतानाही त्यांनी उपशिक्षिका म्हणून आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत कर्तव्यनिष्ठा आणि विनम्रता यांचे सुंदर उदाहरण घालून दिले. कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, माजी विद्यार्थी, शिक्षक वर्ग, समाजसेवक, नगरसेवक तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून सौ शिंदे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सौ शिंदे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचे कार्यप्रेम, संयम आणि सौजन्यपूर्ण स्वभावाच्या आठवणींना उजाळा दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटी सौ शोभना शिंदे यांनी आपल्या भाषणात संपूर्ण शैक्षणिक प्रवासातील अनुभव शेअर करत उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणि उपस्थितांच्या टाळ्यांचा कडकडाटात वातावरणात एक भावनिक क्षण निर्माण करत होता. कार्यक्रमानंतर सर्व पाहुण्यांसाठी जेवणावळ आयोजित करण्यात आली होती. उपस्थितांनी हा समारंभ आयुष्यभर लक्षात राहील असा भावनिक आणि स्मरणीय ठरल्याचं सांगितलंय. Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.